हॅलो फ्रेंड, आजच्या या मिनी व्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी गेले होते नर्सरीमध्ये, जे आमच्या जवळच बिल्डिंगच्या थोडंफार जवळच नवीन ओपन झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर फुलांची झाडं आहेत, सर्व प्रकारची झाडं आहेत तिथे.
कसं देतो गुलाबाचे गुलाब? एक हंड्रेड.
गुलाबाची तर भरपूर सारे, भरपूर असे सुंदर अशी गुलाबाची झाडं, जास जास्वंद, नंतर झेंडूची झाडं, अजून तुळस, अजून मोगरा, सगळ्या प्रकारची झाडं आहेत तिथे. मला गुलाबाची झाडं हवी होती एक दोन, म्हणून मी त्यासाठी गेलेले. मनी plant बघा किती सुंदर आहे, खूप सुंदर झाडं आहेत तिथे.
और ये मनी plant ना अंकल? हाँ.
मला गुलाबाची झाडं आवडलेले, एक व्हाईट गुलाब आणि रेड गुलाब.
कितना?
तर मला कन्फ्युजन झालं होतं की कुठलं घ्यावं नेमकं. तर मला रेड गुलाब हे नेहमीच आवडते, म्हणून मी रे रेड गुलाब, लाल गुलाबाचं घेतला आणि एक व्हाईट गुलाब, असे दोन झाडं मी घेतले. आणि मग मला जवळच गोकर्णाचा वेल दिसला, गोकर्ण आपला
है ना?
निळा गोकर्ण होता ते, ते पण खूप सुंदर वाटलं मला, म्हणून मी तो पण एक घेतला.
ये भी सौ
दोन म्हणजे तीन अशी झाडं मी घेतली. आणि मध्येच पाऊस पण सकाळी पडत होता, म्हणून थोडा वेळ मी तिथे थांबले. तोवर त्या काकांनी मला झाडं काढून दिली, दोन गुलाबाची आणि एक गोकर्णाचा वेल, अशी तीन झाडं मला त्यांनी काढून दिली.
हाँ, दे दो. हाँ, आयो टूट गया.
आणि माझ्या गाडी गाडीवर पण त्यांनी मला ठेवून दिली काकांनी, त्या गाडीवर ठेवून दिली आणि मग मी घेऊन आले. पाऊस चालू असल्यामुळे माझी गाडी पण भिजली, तशीच मी आले. थोडा थोडा पाऊस चालू होता पण मी तशीच घरी आले. आणि मग दुपारी मस्त झाडाला मी कुंडीमध्ये छानपैकी लावले.
नहीं.
कुंड्या पण मी दोन घेऊन आलेले नवीन, मोठ्या थोड्याशा माझ्याकडे होत्या पण थोड्या छोट्या होत्या. मग मी दोन मोठ्या कुंड्या आणि थोडीशी माती आणि थोडंसं खाद्य त्यांना म्हणजे खत घेऊन आले झाडामध्ये टाकायला. आणि मी छानपैकी झाडं कुंड्यामध्ये लावली, माती टाकून मातीमध्ये खत मिक्स केला असं छानपैकी, आणि ते मी कुंड्यामध्ये लावले. बघू शकता तुम्ही, थोडंसं झाडांच्या मुळ्यामध्ये पण खत टाकलेलं मी, मातीमध्ये पण मिक्स केलं, नंतर मुळ्यामध्ये पण टाकून दिलं, म्हणजे छानपैकी झाडं वाढायला पाहिजे. तसं आपण घरी आल्यानंतर एवढे चांगले नाही वाढत जसे त्या लोकांकडे वाढतात. हे मी त्यांनाही विचारलं असं का होतं, तर ते बोलले तुम्ही वारंवार त्यांना खत टाकत जावा झाडांना, तर झाडं चांगली वाढतील आणि ऊन भेटलं पाहिजे मेन म्हणजे झाडांना. हे खत मला त्यांच्याकडून मी घेऊन आले दोन पॅकेट.
एक पॅकेट टाकलं, एक पॅकेट ठेवलं, म्हटलं नंतर अजून टाकता येईल काही दिवसांनी.
वेदू या.
आणि मी सगळी तिथली साफसफाई करून घेतली, जे काही होतं ते
ये साफ करू आपण पाणी ये.
साफसफाई करून मग मी झाडं छानपैकी पाणी घातलं त्यांना. झाडांना जी माती होती ती टाकून दिली कुंड्यामध्ये, काही जी माती उरलेली खाली सांडलेली माती. आणि मग व्यवस्थित झाडांना पाणी पण टाकलं थोडंफार. आणि जसंच काही मी पाणी टाकायला लागले तर वैदेही पण आली की मा पाण्यामध्ये खेळायला, आणि दोघांना पण पाणी खूप आवडतं खेळायला.
झाडाला पहिले, झाडाला पहिले, झाडाला वेदू ना ती हाताने ती झाडाला पहिले टाकते.
थोडं थोडं पाणी टाकलं त्यांनी, भरपूरच जरा जास्तच पाणी झालं झाडांमध्ये. पाईपने टाकलं तर अंदाज नाही कळत ना नेमकं किती पाणी जाते टाकलं जातंय ते.
आता साफ करा सगळं, साफ करा.
आणि हे पोरं खेळत पण होती जवळच माझ्या.
जा तू साफ कर, तू साफ कर, मी पकडते. तू खेळ पाण्यात, जा खेळ
असं करत करत मी सगळं साफ केली बाल्कनी, झाडांना व्यवस्थित ठेवलं, सगळी बाल्कनी साफ केली.
खाली जा तिथं, खाली खेळ, खाली खेळ.
तिनं पण खेळली, ती काय ऐकली नाही माझं. तिला बघत बघत सगळं साफ केलं मी छानपैकी. बघू शकता तुम्ही कसं त्रास देत होती मला ती. मला साफच नव्हतं करू देत, पाईप माझ्या हातामध्ये दे, माझ्या हातामध्ये दे असं म्हणत होती.
बस झालं, झाडाला टाकू नको.
तसंच मी साफ केली पूर्ण बाल्कनी. आणि झाडांना पण छान असं एका झाडाला, गोकर्णाच्या झाडाला मी वरती बांधलंय, म्हणजे त्याला ऊनही लागेल व्यवस्थित. आणि म्हटलं थोडं मोठं झाल्याच्या नंतर वेल असं म्हणजे वेल असं छान ग्रिलवरती वाढेल म्हणून त्याला मी वरतीच ठेवलं. आणि ते गुलाबाची पण मी ठेवणार वरती, कारण ही मुलं माझी नाही ठेवणार खाली, पानं तोडणार नाहीतर फुलं तोडणार, त्यामुळे मी त्यांना पण वरतीच ठेवणार. ही तर पूर्ण भिजलेली वेदू अख्खी पूर्ण. मग मी तिचे कपडे पण चेंज केले लगेच साफसफाई केल्याच्या नंतर. बघा मी पूर्ण बाल्कनी स्वच्छ अशी धुवून काढली आणि नंतर असं मस्त छान वाटत होतं त्या झाडांमुळं. ती बघा कशी साफ करते. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching my video.